श्री महासिद्ध देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, देवाप्पा पाटील यांच्या भक्तीने पुनीत झालेल्या आणि भीमांना मुत्या यांच्या वास्तव्याने पतित झालेल्या डोणज गावात अनेक वर्षापासूनच्या परंपरेप्रमाणे दंडवत घालत नवीन वर्षाची सुरुवात झाली. पहाटे 4 वाजता भक्तगण आंघोळ करून ओल्या पडद्याने मुख्य मंदिराकडे जातात आणि तेथे विशिष्ट पद्धतीने दंडवत घालत मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करतात. त्यानंतर सूर्योदयाला गावाकडे येण्यासाठी निघतात. येताना सिद्ध संप्रदायाचे कथानक असलेले गाणे म्हणत येतात. पाडव्याच्या संध्याकाळी पालखीचा छबिना निघतो आणि मुख्य मंदिराकडे जातो. मुख्य मंदिरात भेटी होतात. त्यानंतर शिष्याचे मंदिर असलेल्या वाघमुत्या या ठिकाणी पालखी रात्री जाते आणि परत माघारी साधारण 11 वाजता येते. त्यावेळी पालखी गावातील पवित्र अशा चक्रकट्ट्यावर विराजमान होते. त्यानंतर धनगरी ओव्याच्या जागरणाचा कार्यक्रम सूर्योदयापर्यंत होतो. सूर्योदयानंतर पालखी तिथून निघते आणि जक्क्यार कट्ट्या या ठिकाणी येऊन विसावते. नंतर सकाळी 9 वाजता पालखीचा पुन्हा छबिना निघतो आणि गावातील प्रत्येक घरी पालखी जाते. हलगीच्या तालात अतिशय उत्कृष्ट व नेत्रदीपक असा सोहळा असतो. तो सोहळा पाहण्यासाठी विविध गावातील पंचक्रोशीतील भक्तगण येतात. संध्याकाळी करीप्रसाद वाटपाने पालखीचा छबिना संपतो. बुधवारी 10 तारखेला रात्री कन्नूर येथील नाट्यमंडळींनी प्रस्तुत केलेले श्री महासिद्ध अमोघसिद्ध महात्म्य या नाटकाचे आयोजन ग्रामस्थांनी केलेले आहे. अशा प्रकारे दिवाळी आणि गुढीपाडवा या 2 दिवशी अतिशय भक्तिमय वातावरणात परंपरागत पूर्वापारपासून चालत आलेला हा नवीन वर्षातील पहिला सण उत्साहवर्धक आणि भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
ಜೊತೆಲ ಕಪ್ಪಾರ್ಗೆರೆ ಭರಮಡಿಯ
ಜೊತೆಲ ಕಪ್ಪಾರ್ಗೆರೆ ಭರಮಡಿಯ
ಮುರಬಂದ ನರಮರಿಗೆ ಬರಗೋಯ.
ಆರೋಗ್ಯ ಮಾಡೋರೆ ಅರಕೆಲ ಬೆಳಗೋರೆ ಗೊಂಡಲ ಯೋಡೆ ಅಮಸೇದಗೆ.
ಆರತಿ ಮಾಡುವೆ ಅರತಿಲ ಬೆಳಗೊರೆ ಗೋಟದ ಯೋರೆ ಅಮಸೆದಗೆ.
ಆರತಿ ಮಾಡುವೆ ಅರಕೆಲ.